नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेयर लाइक और।
उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. कसारा गावचे भूमिपुत्र, खरोखर एक आनंद वाटतो आज आमच्या उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये. देवाभाऊ उबाळे, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद.
खरोखर एक गावासाठी ज्या गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून तुम्ही ज्या गावासाठी जे खरोखर त्या कवितांच्या माध्यमातून आज तुम्हाला दिल्लीचा जो जाण्याचा योग भेटला, खरोखर आम्हाला उज्ज्वल महाराष्ट्राला तुम्ही काहीतरी प्रेझेंट करा.
सर्वात प्रथम सर मी आपलं धन्यवाद देतो, कारण की प्रथमच आपल्या माध्यमातून जी आपण दखल घेतली आणि लोकांपुढे परत हा विषय नेण्याचं काम करतात, हा खरोखर कौतुकास्पद आहे. आणि खरोखर म्हणजे दोन महिन्यापूर्वी मला दिल्लीवरून माझी कविता निवड झाल्याचं मला पत्र मिळालं होतं की आपली कविता निवड झालेली आहे, आपण सादरीकरणासाठी यावं. तर तेव्हापासूनच आपल्या ग्रामस्थांमध्ये, मित्रपरिवारामध्ये, आपल्या नगरातील आपले जे ज्येष्ठ रहिवासी असतील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय क्षेत्रातले सर्व कार्य, त्यांना सर्वांना खरोखर खूप आनंद झाला. आणि आनंद होण्याचं कारणही तसंच आहे, कारण आपला जे कविताचं जे माध्यम आहे आणि जी कविता ज्या विषयावर होती, ज्या कवितेचं जे गांभीर्य आहे ती पाण्यावरचीच कविता आहे. कारण आपण पाहिलं तर आपली जी पाण्याची समस्या आहे ही वर्षानुवर्षे त्यावर आपला काही तोडगा निघत नाही असं.
अगदी बरोबर आहे.
आणि तीच कविता निवड झाली, त्यामुळे एक सर्वांमध्ये कुतूहल कुतूहलता लागून होती की, आणि त्यांचा हा विषय असा होता की ही परिस्थिती कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बदलली जावी, हा त्यांचा एक प्रामाणिक हेतू होता. परंतु मी प्रथम असं नमूद करू इच्छितो की मी खरोखर कोणता मोठा तीर मारलेला नाही. ही केवळ आपल्या काव्यविचाराच्या माध्यमातून आपण जे भावना आहेत त्या दिल्लीच्या दरबारी मांडाव्यात, तो ही संधी मला मिळाली. आणि ती संधी मिळाली तो माझा एकटाचा सन्मान नसून आपल्या सर्वांचा सन्मान आहे, तुमचा सन्मान आहे, मित्रांचा सन्मान आहे, सर्व आपल्या कसारा गावाचा सन्मान आहे असं मला वाटतं.
मी जेव्हा बाहेर ज्या टायमाला बीडला मुलीकडे जात असताना मी माझे आम्ही त्यांना पुतणे समजतो आणि ते खूप या पत्रकारीचे एक जाणकारी एक व्यक्ती म्हणजे सागर सांगळे.
बरोबर.
तर त्यांचा शेरनामा या न्यूजला त्यांचा हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपला तुमच्या शुभेच्छांच्या मी त्या शुभेच्छा पण तुम्हाला प्रेझेंट केलेल्या आहेत. मी तिकडे असताना मला खरोखर इतका आनंद झाला तर मला स्वतःला वाटलं का माझ्या पण उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या गावाच्या कुठल्याही पण क्षेत्रामध्ये जो माणूस करतो गावाचा एक अभिमान असतो आणि गावाचा अभिमान असताना मी जेव्हा शेरनामा न्यूज चॅनल सागर सांगळेंच्या त्या ग्रुपला बघितलं, खरोखर आनंद झाला.
बरोबर.
आणि कंटिन्यू त्या ग्रुपमध्ये फॉलो होताना मी बघितलं, स्वागताचा वर्षाव झाला. तर एक संकल्पना अशी होती का खरोखर गावातला व्यक्ती गावासाठी दिल्लीला आज जातो आणि खरोखर तो जो क्षण होता तो माझ्यासाठी खूप मोठा होता, माझ्यासाठी नसो गावासाठी मोठा होता.
बरोबर.
ज्या कविता तुम्ही ज्या रचना केल्या त्या गावासाठी केलेल्या आहेत, त्या गावासाठी तुम्ही खरोखर तिथं जाऊन काय तुमचे विचार कसे कसे मांडले?
बर, सर्वात प्रथम आम्ही जेव्हा आपल्या महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा विभागाचे मंत्री जे आहेत उदय सामंत यांनी प्रथम आमची जाण्याची व्यवस्था केली होती. सर्व आपल्या महाराष्ट्रातून जे बाराशे साहित्यिकांची निवड झालेली आहे त्यांची व्यवस्था जाण्याची दिल्लीपर्यंत त्यांनी केली होती. आणि त्यांनी वैयक्तिकरित्या आम्हाला प्रत्येक कोचमध्ये येऊन प्रत्येक निवड झालेल्या साहित्यिकांची भेट घेतली, सर्वांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं. त्यात माझ्या माझ्या त्यांनी मला क्षण दिला, वेळ दिला, तर तो आपल्यासाठी खूप मोठा क्षण होता. आणि हा माझ्यासाठीच नाही तर आपल्या सर्वांसाठी, जे ज्या ज्यांचं आपल्यावर प्रेम आहे. आणि खरोखर आपलं गाव जे आहे ते विनाकारण कोणावर प्रेम करत नाही, ठीक आहे ना, विनाकारण करत, परंतु त्यांचा जो पाण्याचा संदर्भ आहे हा संदर्भ घेऊन त्यांच्या म्हणजे कुतूहलता होती की हा आपला पाण्याचा संदर्भ आहे, आपलं जीवन जगण्याची धडपड आहे जी वर्षानुवर्ष ते चालत आलेली आहे. आणि हा तो योग माझ्या कवितेतून आला आणि तो मी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यात उदय सामंत सारखे मंत्री जे आहेत, ते शिंदे गटाचे असो, असे शरदचंद्र पवार सर असो, असे मोठमोठे मंत्री, दिग्गज मंत्री ज्यांच्या हस्ते माझा सन्मान झाला, जे संयोजक, आयोजक आणि पृथ्वीराज चव्हाण राज्याचे माजी मुख्यमंत्री यांच्यासुद्धा आपल्याला भेटायचा क्षण झाला.
बरं
हा खूप खरोखर आनंददायक क्षण होता आणि भारावल्यासारखा क्षण होता आणि तो आनंद अश्रूंनी वाहण्याचा क्षण होता असं मला वाटतं.
देवा भाऊ, खरोखर एकदम तन मन धनातून आज बघा एक तुमच्यासाठी माझ्यासाठी एक प्रेझेंट तुम्ही एक उज्ज्वल महाराष्ट्राला करतात, एक आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, गावासाठी करता.
बरं बरोबर
दुसरी गोष्ट गावासाठी करता असताना तुम्ही ते जे गावासाठी करतात तिथं जे काय जे प्रेझेंट केले, जे मंत्र्यांना तुम्ही प्रेझेंट केले ते सांगू शकता का?
बरं बरोबर. मी कारण फक्त आपली कविता जी आहे ती आपल्याकडे प्रेझेंट केली. कसं आपलं तालुका जो आहे, आपलं गाव जे आहे, आपल्या आजूबाजूला मोठमोठी धरणं आहेत जी आपली मुंबई विभागाची तहान भागवतात, बरोबर नाही का? धरण उशाला आणि कोरड घासाला आपली अशी परिस्थिती आहे. आपण आठ आठ दिवसांनी आपल्या नळाला पाणी असतं, कधी गाळ असतो, कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते आपण स्टेशनवर हांड्या हांड्याने पाणी भर. हे सर्वच एकंदरीत त्या कवितेचं आपल्या गावाचं वर्णन यामध्ये आलेलं, आपल्या महिलांच्या ज्या हालापेष्टा आहेत, बरोबर.
समस्या असतील.
आणि खरं तर ही माझ्या मिसेस जी आहे तिच्यासाठी मी उद उद्घोषण ती उद्बोधन तिला केलेलं आहे.
वा,
परंतु जो विषय जो आहे हा सगळ्यांसाठी तो मार्मिक झाला आणि सगळ्यांची ती जिव्हारी लागली आणि बस असंच. <laughs>
खरोखर देवाभाऊ, अजून काही समजा तुम्ही ज्या कविताच्या माध्यमातून जे तिथं जे काय प्रेझेंट केले, काही त्यांच्या संग चर्चा केली का गावासाठी, काही इतर अजून पण आम्ही पुढं प्रेझेंट करणार आहे?
नाही नाही, मी फक्त केवळ आपली जी कवितेची निवड झाली होती, कारण यातून बाराशे साहित्यिक असे महाराष्ट्रातून निवड केली होती, त्यांना तिथं प्रेझेंट करायचं होतं.
बरं,
तर जो सभामंडप जो आहे, महात्मा ज्योतिराव फुले सभामंडप आहे, त्यामध्ये आपल्या कवितेचं वाचन झालं आणि त्यांनी सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन सन्मानित केलं. तर कवितेचा विषय जो होता तोच तिथं सादरीकरण करणार आला, त्या व्यतिरिक्त अजून कोणता सादरीकरण करणार आहे. विषय असा आहे की त्यांनी नमूद पण केलं की ह्या जो प्रश्न आहे पाण्यासंदर्भात, जे कसारा गावात आपल्या इथे ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे, तर मायबाप सरकारने याकडे लक्ष घातलं पाहिजे असंही त्या ठिकाणी देखील नमूद करण्यात आलं. आणि असंही नमूद करण्यात आलं की ही कविता जी आपल्या महामंडळात ज्या कविता पंधराशे कविता प्राप्त झाल्या होत्या त्या कवितेतून आपल्या कवितेची निवड केली असं त्या ठिकाणी नमूद केलं संयोजकाच्या वतीने.
खरोखर देवाभाऊ उबाळेने खरोखर प्रामाणिक सांगितलं. पण ज्या टायमाला ज्या शेरनामा सांगळे साहेबांचा जो आहे मिलिंदनगरचे आमचे सांगळे साहेब आमचे ते आम्हाला चुलतेच बोलतात, खरोखर एक आनंद वाटला, कुठंतरी जागृत आणि आपल्या कसाऱ्यातला एखादा व्यक्ती जो दिल्लीच्या टॉपला जातो, तर खरोखर मला हे कुठंतरी एक खंत पण वाटली का गावामध्ये आपले असे न्यूज चॅनल आहेत, पत्रकारी आहेत, पण देवाभाऊंचं आज चॅनलवाल्यांनी तर प्रश्न करायला पाहिजे होतं, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तुमचे पत्रकारी असेल करायला पाहिजे होतं, पण गावाचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तालुक्यातले आमदार असतील, खासदार असतील, विधिमंडळ खरोखर त्यांना वाटायला पाहिजे होतं का आम्ही खरोखर या तालुक्याच्या कोणी ते मातीतला आमचा एक कसाऱ्याचा एक नागरिक आहे, आज दिल्लीपर्यंत गावासाठी कविता घेऊन जातो, त्यांनी मान सन्मान आणि पत्रकारीमध्ये पण आज तुमच्या बातम्या आल्या, बातम्या येऊ नये तुम्ही ते काम करतच राहणार आहे.
बरं बर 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 बर
पण मला थोडंसं चेंज बोलायचं होतं, पण मला कोणी त्या माध्यमातून मला असं तुमच्या संग चर्चा करायला लावली, मी माझ्या उज्ज्वल महाराष्ट्राच्या साठी तुमच्यासाठी प्रेझेंट करत होतो. खरोखर देवाभाऊ उबाळे, असंच तुम्ही पुढं पण गावासाठी करत राहा. उज्ज्वल महाराष्ट्र तुमच्या बरोबर आहे. सोमनाथ भगत, कसारा.
धन्यवाद सर. थांबा एक मिनिट, म्हणजे चुकायला नको बोलणं. सर तुम्ही खूपच प्रश्न, गंभीर प्रश्न विचारला. खरोखर आपले स्थानिक जे पत्रकार आहेत, जे कोणी नेते मंडळी आहेत, जे आपल्या गावाच्या विकासासाठी लढत आहेत, त्यांनी खरोखर दखल घ्यायला पाहिजे होती असं तुम्हालाही वाटलं, माझ्या मित्रमंडळांनाही वाटलं आणि जे खरोखर आपले हितचिंतक आहेत त्यांनाही खरोखर वाटलेलं की आपल्या, कारण महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, पुढारी, पुण्यनगरी अशा प्रसिद्ध हां हां
असे अनेक पेपर आहेत, पण त्यांना ते पाहिजे होतं, ते देवाभाऊ पाहिजे होते त्यांना.
बरं बरं नाही, खरोखर अनेक बाहेरून खूप दखल घेतली गेली, बाहेरच्या मीडियाने खूप दखल घेतली, त्या माध्यमातून प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये देखील ह्या गोष्टीची दखल घेण्यात आली आणि प्रसिद्धी झाली.
गावातला भूमिपुत्र जो एखादा या गोष्टीमध्ये दिल्लीपर्यंत गावासाठी विचारमेन करतो, तर आपल्या गावातले मीडियानी उचलून धरायला पाहिजे होतं.
बरं, बरोबर, ते तुम्हालाही वाटलं, मी तेच अगोदर सांगितलं का सगळ्यांना असं वाटलं, सगळ्यांना प्रश्नचिन्ह झाले का का एवढी मोठी हागल्या मुतल्याची जर बातमी वृत्त आपल्या गावातील प्रसिद्ध वृत्तपत्रकार आपले जर झळकावतात तर ह्या गोष्टीची दखल काय घ्यात घेण्यात आली नाही. हा खरोखर सर्वांना सर्व जनसामान्यांना प्रश्न प्रश्न टाकणारा विषय होता आणि त्याविषयी मला काही नाराज वाटत नाही, कारण असो त्यांचा प्रश्न त्यांच्याजवळ, कारण मी मला असं वाटतं की मी कोणाच्या पोटावर पाय देऊ इच्छित नाही, हे माझं उत्तर त्यांच्यासाठी खूप आहे.
देवाभाऊ धन्यवाद.
मी त्यांच्यावर नाराज नाही.
खरं जाता जाता ज्या दिल्लीमध्ये त्या गावासाठी तुम्ही जी कविता आज दिल्लीत जाऊन हे केली, तर आपल्या गावाला नाही तर महाराष्ट्रासाठी दोन ओळी तुम्ही प्रेझेंट करा.
बरं, जी मी कविता आपली सादर केली कविता शीर्षकच आहे मुक्काम पोस्ट कसारा, अर्थात सुंदर माझं गाव प्रश्नचिन्ह. मी संपूर्ण कविता तुम्हाला सुरामध्येच ती बोलून जीच मी सादर केली तीच करतोय. धो धो येईल पाऊस, येईल पाऊस,
वा.
धो धो येईल पाऊस, लावू भांडी वळचणी, आठ दिवस पुरवू सखे पियाच ग पाणी, आठ दिवस पुरवू सखे पियाच ग पाणी. जरी नळाला आपुल्या आला तळ्यातला गाळ, जरी नळाला आपुल्या आला तळ्यातला गाळ, घरी मुकाट खाऊया त्यात शिजवून डाळ, घरी मुकाट खाऊया त्यात शिजवून डाळ. जरी आठ आठ दिस नळाला ना आले पाणी, जरी आठ आठ दिस नळाला ना आले पाणी, देत हुंदके आसवे नको गाळूस गराणी, देत हुंदके आसवे नको गाळूस गराणी. कसे जातील दिवस नको चिंता अशी करू, कसे जातील दिवस नको चिंता अशी करू, लुपा छुपीन स्टेशनी हंडा हंडा पाणी भरू, लुपा छुपीन स्टेशनी हंडा हंडा पाणी भरू.
वा.
आग खाऊनी घेतला त्यांनी निधी आपसात, आग खाऊनी घेतला त्यांनी निधी आपसात, विचारावा जाब तर हातेवर करतात, विचारावा जाब तर हातेवर करतात.
वा.
नसे मतदात्यालाही कधी परवा विकासाची, नसे मतदात्यालाही कधी परवा विकासाची, मात्र ध्यास एवढाच हो सोय बाटलीची, मात्र ध्यास एवढाच हो सोय बाटलीची. आपले राज्यकर्ते, लोकप्रतिनिधी दर नि
खरोखर खरोखर ऐका, खरोखर अंतकरणातून तुम्ही बोलतात आणि खरोखर हे उज्ज्वल महाराष्ट्राला जनतेला मी वापस सांगतो, अंतकरणातून वापस रिपीट.
बरोबर
दादा बोला, काय बोलशील?
दर निवडणुकीला गाऊ त्यांचीच गोडवे. आपले लोकप्रतिनिधी, आपले राज्यकर्ते दर निवडणुकीला गाऊ त्यांचीच गोडवे, मते देऊनी अमूल्य करू विजयी गाढवे, मते देऊनी अमूल्य करू विजयी गाढवे.
बरोबर, अगदी बरोबर. वा
सत्ता त्यांनीच भोगावी मात्र धरावी कास, सत्ता त्यांनीच भोगावी मात्र धरावी कास, नसबंदीच करावी जर होईना विकास, नसबंदीच करावी जर होईना विकास, नसबंदीच करावी जर होईना विकास.
वा
धो धो येईल पाऊस लावू भांडी वळचणी, आठ दिवस पुरवू सखे पियाच ग पाणी, आठ दिवस पुरवू सखे पियाच पाणी, सखे पियाच ग पाणी, सखे पियाच ग पाणी.
देवभाऊ, खरोखर अंगाला शार्प आलेला आहे उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये.
धन्यवाद सर.
खरोखर आपलं जनतेला तुम्ही त्या कविताच्याच माध्यमातून दिल्लीला जे बोललेत ते प्रेक्षकांना प्रेझेंट केलंय.
बरं बरं
खरोखर देवाभाऊ, असंच तुमची गावासाठी प्रगती आणि खरोखर एक आनंद वाटला आज का मी जे पण बोलणार तुमच्या समोर देवाभाऊ खूप कमी आहे.
बरं
तुम्ही दाखवून दिलं, कविताच्या माध्यमातून दाखवून दिलंय, तर गावाचं वर्णन दाखवून दिलं.
गावाचं वर्णन आपलं.
खरंच तुम्ही माझ्यासाठी खूप आमच्या अमूल्य वेळ देऊन आमच्यासाठी उज्ज्वल महाराष्ट्राच्या खरोखर उज्ज्वल महाराष्ट्र सोमनाथ भगत कसारा.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
सर, खरोखर मी आपला धन्यवाद देतो. आपण आपल्या माध्यमातून प्रेक्षक आपल्या प्रेक्षकांसमोर मला आणि आपल्या गावच्या जी व्यथा मांडली गेली दिल्लीच्या दरबारी, ती आपण आपल्या लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. मी आप माझ्या माझ्यातर्फे, माझ्या मित्रमंडळींतर्फे मी आपल्यासाठी जे दिल्ली येथून जी भेट आणलेली आहे ती मी आपल्याला देऊ इच्छितो. त्यामध्ये त्यामध्ये तुकाराम महाराजांचं ग्रंथ आहे आणि एक चपराक साहित्य म्हणून एक साहित्य आहे आणि शरद पवारचं जे भाषण झालं आहे खूप मार्मिक असं, ते मी आपल्याला भेट देऊ इच्छितो.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.